छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमी इतिहासात अतुलनीय योगदान देणाऱ्या वीर शिवा काशीद यांच्या समाधीस्थळावर खासदार श्री शाहू छत्रपती महाराजांनी नुकतंच अभिवादन केलंय. यावेळी खास आकर्षण ठरली ती त्यांची बुलेटवरून पन्हाळा गाठण्याची थरारक सफर. पन्हाळा इथं रविवारी कोल्हापूरचे खासदार श्री शाहू छत्रपती महाराज यांनी वीर शिवा काशीद यांच्या समाधीस्थळाला अभिवादन अर्पण केलं. या कार्यक्रमासाठी पंढरपूर इथून तब्बल 50 बुलेटस्वार पन्हाळ्याला दाखल झाले होते. महाराजांचं दर्शन होताच त्यांनी आपली खास इच्छा व्यक्त केली. महाराज, आमच्या बुलेटवर तुम्ही बसून आमच्यासोबत पन्हाळ्याला चला. महाराजांनीही एका क्षणाचा विलंब न करता होकार दिला आणि बुलेटवर बसून ऐतिहासिक पन्हाळ्याची राईड अनुभवली. उपस्थितांनी हा क्षण जल्लोषात अनुभवलाय. बुलेटस्वारांसोबतच महाराजांचे हे आगळंवेगळं दर्शन औत्सुक्याचा आणि चर्चेचा विषय ठरलाय. महाराजांच्या या सहज संवेदनशीलतेमुळं आणि लोकांशी जोडलेल्या साधेपणामुळं अनेकांच्या मनात आदराचं स्थान आणखीच दृढ झालंय.